नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 18 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी. तर या बाजारामध्ये आपल्याला मुर्रा, जाफर, गिर जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. तर या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात. मित्रांनो, जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल म्हशी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. काय जोडीची किंमत काय दादा?
1.10.
सांगायला 1,10,000.
हो.
कसे कसे ते किती किती महिन्याचे आहेत?
ही 4.5 महिन्याची, 5.5.
ही 4.5 महिन्याची, ही 5.5 महिन्याची का?
हो.
बरं, कुठली खरेदी असते आपलीवाली?
काटवाडची.
काटवाडची खरेदी असते. कोणकोणते बाजार करता मग आपण?
धुळं, चाळीसगाव, औरंगाबाद, मालेगाव.
बरोबर बरोबर. तर बाजारामध्ये कोणी मागणी केली का यांना?
हो, 10 आणल्या होत्या, या 2 उरल्या.
आता आता दोन उरलेले आहेत.
हा.
10 10 आणले होते आपण.
हो.
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. किती किती जापायचे ते दोघी?
तिसऱ्या जापेची, ती चौथ्या जापेची.
ही तिसऱ्याची आणि ही चौथ्याची का? बरोबर. मित्रांनो, 1,10,000 मध्ये जोडा देणार आहेत ते. जर कोणाला घ्यायचं असेल, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी वगैरे चांगली आहे, क्वालिटी चांगली. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबरही टाकणार आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पहा मित्रांनो, शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या या ठिकाणी म्हशी वगैरे आणलेले आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हिची काय किंमत आहे आता?
65,000 रुपये.
सांगायला 65 आणि द्याय घ्यायला कशी होतील?
55,000.
55 पर्यंत. दाताला कशी असेल ही?
दुसऱ्या जाप्यात आहे.
दुसऱ्या जाप्याला आहे का अजून? बरोबर. मित्रांनो, दुसऱ्या जाप्याला आहे. किती महिन्याची ही?
3.5 महिन्याची.
3.5 महिन्याची का? बाजारामध्ये कोणी मागितले का हिला?
हा, 50 पर्यंत मग.
कितीपर्यंत? 50 पर्यंत मागणी झालेली मित्रांनो. 3.5 महिन्याची आहे, दुसऱ्या जापेला आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. 3.5 महिन्याची मित्रांनो, दुसऱ्या जाप्याची आहे. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
दत्तू गवळी.
Mobile number?
7823078494.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
सोमनाथ पिराजी गवळी.
Mobile number?
9175649019.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर सांगितला. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, शनिवारचा बाजार असतो हा. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, व्यापाऱ्यांच्या पण असतात मित्रांनो, दावणी वगैरे असतात. पाहू शकता आपण, क्वालिटी वगैरे चांगली आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीची म्हशी. किती महिन्याची? 5 महिन्याची का? काय ऑफर आहे मध्ये यायला?
यायला 70,000 रुपये.
70. बाजारामध्ये कोणी मागितली का हिला?
मागितली.
कितीला मागितली?
56,000 रुपये.
56,000ला मागितली. बरोबर.
तर मित्रांनो पाहू शकता मित्रांनो, 5 महिन्याची ती. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी वगैरे चांगली, एक नंबर आहे. किती आणले होते आज?
दोन आणले होते.
विकली गेली का एक? मग कशा भावाने गेली ती?
ती 65.
65च्या भावाने. कुठली खरेदी असते आपल्याला?
हा, धुळ्याची.
खरेदी कुठली असते आपली? धुळ्याचीच खरेदी असते का? आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
औरंगाबाद आणि 40.
बरोबर. आणि आपला चाळीसगाव धुळे बाजार. बरोबर. मित्रांनो, हे दोन म्हशी आणल्या त्या, त्यामधून एक म्हैस विक्री आली, आता एक उरलेली. क्वालिटी वगैरे चांगली, शेतकरीला परवडेल अशा किमतीची. इकडे पण एक जोडा आहे मित्रांनो, बघू शकता आपण या ठिकाणी. जोडा वगैरे चांगला आहे, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. कशा कशा भावाने दादा हे? कशा कशा भावाने दोघी?
75 भावाने म्हशी.
75च्या भावाने का? किती किती? 5-5 महिन्याच्या मित्रांनो, 75च्या भावाने. 75ला एक आणि 75ला कोणतीही घ्या तुम्ही. क्वालिटी वगैरे चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पाहू शकता आपण. साडे दाताला कसे दोघे? दाताला कसे दोघे?
म्हशी भाऊ पाच दोन्ही.
बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो, 5 एक नंबर आहे मित्रांनो.
पाहिजे भाऊ.
क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. जर कोणाला घ्यायचं मित्रांनो, जसं गेटमध्ये आपण एंट्री करतो तसं बाजूला यांची दावा नसते मित्रांनो. आज त्यांच्याकडे किती म्हशी आहेत, काय आहेत, आपण ते बी विचारू. किती आणले त्या म्हशी आज?
9 म्हशी आणल्या भाऊ.
9 आणले का? काही विकले का सकाळपासून?
दोन्ही काय भाऊ?
असं आहे, 2 विकले का? बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो, 2 विकल्या गेल्या आहेत. चांगल्या क्वालिटीच्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा पाहू शकता आपण. एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. बऱ्याच म्हशी यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पहा इकडे पूर्ण दावण भरलेली.
इकडे गेले म्हशी रे.
हे पहा,
5-5 महिन्याच्या, 5-5.
5-5 महिन्याच्या आहेत मित्रांनो, 75च्या भावाने. 75,000ला एक. कोणतीही घ्या तुम्ही, ही घ्या किंवा ती घ्या.
म्हशी वर 5-5 महिन्याच्या भाऊ.
क्वालिटी बी वगैरे मध्ये क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. पूर्ण दावण भरली, 9-10 म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत आज. हिची काय ऑफर आहे?
तिचे 65,000 रुपये.
65,000 आहे का?
5 महिन्याची ती.
ही बी 5 महिन्याची काही? बरोबर. मित्रांनो, हिची 65,000 आहे, 5 महिन्याची ही पण. हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली. ही बी 5 महिन्याची, ही बी 5ची आहे का? काय ऑफर हिची वाली मग?
70,000 रुपये.
70,000 रुपये का? किती जापेला ही? किती जापेला आहे?
तिसऱ्यानी, तिसऱ्यानी.
तिसऱ्याला आहे का? ही बाजूला ही असं आहे का? मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीचं आहेत या ठिकाणी. पण जोडीचे 75-75 भावाने ते पण. आणि ही जी ही 65च्या भावाने आहेत. क्वालिटी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या आहेत.
बघ म्हैसे.
हे पहा क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो.
कलर नको जाऊ. म्हैस ते म्हैस. 5 महिन्याचं काम निघाय. हा, जातीचं लेकरू आहे, जातीचं. ही बी 5ची आहे ना मग. ही घ्या मग, ही घ्या मग. 5 महिन्याची भाऊ. ही बी 5ची.
ती भुरी म्हैस घ्या ना, म्हैस चांगली भुरी.
आलेले शेतकरी पाहतात मित्रांनो, पाहू शकता आपण.
कोळी म्हैस.
5-5 महिन्याच्या लागलेल्या त्या.
तर मित्रांनो, चाळीसगावचा बाजार असा आहे ना, तर पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी शेतकरी खरेदीसाठी येत असतात. कारण चाळीसगावच्या बाजारामध्ये म्हशींची पण दावण असते, गाईंच्या पण, गाई पण असतात, शेळी पण असते, कोंबड्यांचा बाजार पण असतो, बैलांचा बाजार असतो मेन म्हणजे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी म्हशी वगैरे खरेदी करण्यासाठी. चांगला बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या असतात. आणि इथली जी खरेदी असते मित्रांनो, ही खेड्यापाड्याची खरेदी असते. बाकीची धुळ्याची बी खरेदी असते, धुळ्यावरून पण म्हशी आणतात या ठिकाणी सेलसाठी. याही म्हशीला मागणी करतात आता आलेले शेतकरी, समजेल कसा व्यवहार होतो.
केवढ्या त्याला भाऊ बिचाऱ्यांना देऊन टाकू आपण ते सोडून. बोला पटकन, केवढ्याला घ्यायची?
हे पहा, या ठिकाणी व्यवहार वगैरे चालू आहे.
जाऊ दे, भावने करायची बिचाऱ्यांना कमी.
तुम्ही आता द्या. तुमच्या समज मध्ये आले तर म्हैस घ्या. घे रे, व्यवहार कर. बाबा कुराची दे दे, जाऊ दे दे बाबा.
नाही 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 ना,
बाबाच्या शब्दाला मान आमचा.
नाही ना, एवढे 5,000 4,000 रुपये तुटत्या का?
या. जाऊ दे, जाऊ दे.
तुम्हालाच किंमत देऊ.
आता रोख रोख पैसे करून देतो नाही इथं.
59चे नका देऊ, 58,000 रुपये द्या. चला आम्ही पैसे बापू म्हैसे होती 4.5-5 महिन्याचा गाव आहे म्हैसे हो. डायरेक्ट काठीवाडच्या जंगलचा माल येतो का खेड्यापाड्यावरचा माल आहे का? आणून लोकल माल इकून राहिलो. म्हैस आहे ती फक्त म्हैस घ्या तुम्ही, घ्या म्हैस घ्या फक्त.
दे दादा, द्या ना, जाऊ दे ना. मठ मठ.
ए, ए, चेक करू का?
मित्रांनो, झाला व्यवहार. दिली का दादा हे? कसा आला व्यवहार?
हा दिली 57,000 रुपये.
57,000ला दिली का? घेणार कोण आपण आहेत का?
ये बाय घेणार.
कुठले आपण?
या पुढे या.
या इकडे या. तर मित्रांनो, 57,000ला व्यवहार झालेला आहे. दादा, नाव काय आपल्याला?
पिंपरकडा.
कुठले आपण राहणार?
किशोर.
असं आहे का? तर मित्रांनो, व्यवहार केलेला आहे, 57,000ला व्यवहार झालेला आहे.
किशोरचे.
आवडला तुम्हाला व्यवहार वगैरे? बरोबर. नाव काय दादा आपल्याला?
दीपक.
कुठले आपण राहणार?
मेंबर.
मेवून बाहेरचे आहेत आपण. आपण करून दिला का व्यवहार वगैरे?
हा.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली 57,000ला व्यवहार केला, व्यवहार आवडलेला आहे त्यांना. चांगली होती. 5.5 महिन्याची होती ना? नाही नाही, ही 5.5 महिन्याची असं ही.
चला या इकडे, दोन घेतल्या.
हे पहा मित्रांनो, वगैरे म्हशी वगैरे चाले घेतलेले आहेत.
दोन घेतल्या, दोन या इकडे.
दोन घेतलेले आहेत का? हे पहा मित्रांनो, या ठिकाणी दोन म्हशी यांनी घेतलेले आहेत. दोन बऱ्याचे येते त्यांनी खरेदी करून दिले आहेत त्यांना. क्वालिटी वगैरे चांगली म्हशींना पुरवडेल अशा क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी वगैरे येत असतात.
हे शैलेश नारायण तोडके.
ही का? बरोबर, यांच्याकडून घेतली का? बरोबर. मित्रांनो, यांच्याकडून एक म्हैस घेतली. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी हे किती महिन्याची होती हो? हे किती महिन्याची होती?
5 सांगेल त्यांना.
हे 5 महिन्याची. बरोबर. आणि इकडे पण एक झाले बरेच या ठिकाणी म्हशींचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
दादा, ओ दादा, तुम्ही
अरे भो ती बांधले.
हे पहा मित्रांनो, इकडे पण आता दूध वगैरे पिळून देतात ते. क्वालिटी वगैरे पोचतात, चेक करून देतात म्हशी वगैरे.
नंबर घेऊन जा, काही असलं तर घाबरू नका, सगळी घरची बोली. चेक करते ना दादा.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी म्हशीला चेक करून देतात, किती महिन्याचे काय तेव्हा समजेल.
अहो तो महिनाभर आकडा जाणार नाही, तुम्ही महिन्याने तीच सांगशाल का?
हे पहा, हे पहा मित्रांनो, कशा प्रकारे म्हशी चेक केली जाते, तर समजेल नेमका किती महिन्याची, म्हणजे तर चेक करून देतात आपल्याला.
हा 6 महिने जणून गेली माझी, 6 महिन्याची, अजून आकडा 6 महिन्याचा. ही खाली निघली तर काय करशाल तुम्ही?
हे पाहू शकता आपण या ठिकाणी
पैसे देणार आहे का?
शेतकऱ्यांनी घेतलेली या ठिकाणी चेक करून देतात डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहब.
हा, त्याला
आमची आम्ही दिली दादा.
तुम्ही दिली का? नाव काय आपल्याला?
हो, आम्ही दिली. सुनील गुले.
किती आणल्या होत्या म्हशी आपण आज?
आम्ही सहा म्हशी आणल्या दादा.
6 आणल्या त्या. कुठली गर्दी असते आपल्याला?
दोन्ही.
लोणीची गर्दी असते. कसा आला व्यवहार आहे म्हशीचा?
हा म्हशीचा व्यवहार झाला 50,000 रुपयाचा.
50,000ला. किती महिन्याची ती मग?
3.5 ते 4 महिन्याची आहे ती जवळपास.
3.5 किंवा 4 महिन्याची का? घेणारे?
3.5 महिन्याची डॉक्टरांनी सांगितली का आपण.
बरोबर बरोबर. किती वेळ आलं ते?
ही तिसऱ्या वेताला.
तिसऱ्या वेळ आलं ते.
हो, घेणारे येत.
घेणारे आहेत का? बरोबर. चेक केली मग आता किती महिन्याची निघाली? किती महिन्याची निघाली चेक केल्यानंतर?
3.5 महिन्याची पक्की सांगितली.
3.5 महिन्याची पक्की ती.
हो, पक्की 3.5 महिन्याची गाभण निघाली.
बरोबर. मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली या ठिकाणी 3.5 महिन्याची पक्की आहे. क्वालिटी बी चांगली आहे. तिसऱ्या चौथ्या दाप्याला मित्रांनो.
काका, मला बेन द्या पूर्ण.
जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायची असेल तर दादा आपण नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव सुनील गुले. चाळीसगाव, धुळे, मालेगाव, पाचोरा, वरखेडी आणि संभाजीनगर या ठिकाणी आपली दावण असते.
बरोबर. दावा नसते.
सुनील गुले, चाळीसगाव, 9766867374. केव्हा या नंबर कॉन्टॅक्ट करा.
बरोबर.
योग्य भावात आणि योग्य म्हशी मिळेल.
चांगल्या म्हशी भेटेल.
हो.
बरोबर.